नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आज Rangpanchami नाशिकला, तर आम्ही आता माझ्या जावेकडे चाललोय. तिकडे आम्ही आता जेवण करू आणि तिकडून आम्ही रंग खेळायला जाणार आहे. तर तुम्ही आता आज बघा आम्ही काय कशी Rangpanchami साजरी करतो ते. चला मग आपण निघूया आता.
लावलेलं
आता आम्ही पोचलोय. आल्या आल्या Rangpanchami खेळायला सुरुवात झाली आहे.
नाही. मी कुठे गोळा खाल्ला काही पण.
मम्मी म्हणजे तुला ग्रीन मॅचिंग.
मी रेड लावला, तिला ग्रीन लावा. नाही, तिला येल्लो नाही, येल्लो पण लावा.
विहान, तू राहिला ना विहान.
मला पण विहानला लावायचं.
हा, ही आयडिया चांगली आहे.
आ जाओ मैदान में.
वेगळा कलर हवा.
मध्ये मध्ये.
डायरेक्ट.
एक कलर कुठे ठेवले दादा? नाही रे, यांनी यांनी आणलेले बॉक्स का? अरे मोदी दादांनी आणले पण
तू सगळ्यात पहिले लावलेलं आहे.
लवकर पटकन नाही तर धरावं लागेल.
तू आता धुळीचं झालं. कारण सगळे कलर मिक्स आहे.
हा, कोपऱ्यात लागू नये ना.
आत्या राहिलाय.
तिथंच होतं.
तोंड सरळ कर ना, असं का करतोय?
एवढा नाजूक नाही काढायची.
ते कसं काढतात ते?
अरे नाकात पण, अरे असं टाकलं नाकात पण पूर्ण भरलं होते.
किती बारीक बारीक येते. अच्छा,
याला म्हणता टेंबुराटे.
क्या बात आहे. तिथून वरती घेऊन टाक. हा,
जा रे ओढणी आण.
वा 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 वा.
अशी पाठीमागे लावतो ना लाल.
आता घरातून आणल्यासारखं वाटलं काहीतरी.
सुपरमॅनचा यायचं.
सुपरमॅनचा ड्रेस आहे का? सुपर गर्लचा आहे.
व्हिडिओ घेते ना मी.
जेवण करतो रे.
हॅलो.
बघ ना.
मस्त रे मस्त.
हे नाही
दोन्ही बाजू दोन्ही बाजू असणार
हा
नाही चालतं असं काही नाही, ते नाही येणार.
श्रद्धा कुठे गेली?
आता इंटरेस्टलेस नाही राहायचा, चल भारी.
विद्या वहिनी या सगळ्यांना स्वतःचे एस आणि वाय दिले, त्यांच्या याच्यावर एस लिहिला आणि नाइन्साफी आहे.
त्यांनी स्वतः लिहिला असेल.
तो म्हटला नाही मला आहे.
हा मग त्यांचं प्रेम आहे बाई, आपलं काय आता जाऊ.
सुपरमॅन आहे तो.
हे रंगला.
ते सांगत होतो.
होली
होली है, होली है.
इकडे श्रद्धा, मैदानात आहे, मैदानात आहे, मैदानात. हळू हळू हळू.
एक नेम लागत नाही.
अरे एवढं छोटं नाही फुटणार रे मोने.
इकडे काढ.
ए अरे
जोरात झोका
ए आता फुटत नाही ना तो.
हा बस.
पण पाहुणीला जाऊ.
तरी फुटला नाही.
ए गाडी खाली आहे ना.
उडून वरती निघून जातो तरी.
नाही नाही खाली आहे. नाही नाही आम्ही तसं आम्ही तसंच जेवण केलं,
कोण म्हणजे कोण आवाज करतो?
आम्ही पहिले खेळून घेतो, नंतर जेवण केले परत.
आम्ही तसंच जेवण केलं.
तुम्ही जेवण नाही केलं का?
जेवण केलं आम्ही, याच्यावरच जेवलो आम्ही.
जास्ती ठेवायला पाहिजे होतं रे, मारायला काय आलं.
अगे त्याच्या खाली ठेव ना, ठेव. म्हणजे ते पण भरलं जाईल ना, ते पण भरलं.
नाही कोरडे आले ते टाकायचे नसते हो, कोरडे.
हळू हळू हळू.
वा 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 वा.
नाही काही नाही काही नाही.
मला ते बोलले मला दुसरा ड्रेस घाल, दुसरा ड्रेस घाल.
मग का बरं नाही घातला?
थोडंच लावते मी ते.
अरे बाप रे, कोण आहे रे?
इकडे इकडे.
अरे फुटत नाही मारून.
ए पाण्याने नंतर खेळा.
कधी खेळायचं मग आता?
आधी पहिले फोटो काढून घ्यायचे.
थांब जा, फोटो काढून घे. पहिले फोटो काढून घे.
हॅपी होली इकडे इकडे असं हॅपी होली,
केस बांधून
हॅपी होली.
ते वाढताय. घ्या हो भाऊ.
तिला काही राहिलं.
आई आई
ए, थोडं नाही.
बदला पुरा. आता वाटतं बदला पुरा.
आज मिसळ पावचा प्रोग्राम आहे. हे बा, माझ्या लाडक्या जाऊबाईंनी आज मिसळ पाव बनवलाय. एकदम काय म्हणता माहीर आहे त्या. आमचं थोडं थोडं खेळून झालंय.
आणि शेजारी म्हण ना.
आहे आहे आहे.
मला मम्मा.
मस्त बरं का पण एकदम.
आता इथे मिसळपावची मिसळपावची पंगत बसली आहे. मिसळपाव खा खाऊन झाल्यावर आम्ही गावात गेलो मुदा हलवाईच्या इथली तिमंदा चौकातली रहाड बघायला, पण गर्दी असल्यामुळे आम्हाला ती दाखवता नाही आली. पण तिकडे आम्हाला मायरा भेटली, तिच्यासोबत आम्ही फोटो काढले आणि तिकडून मग आम्ही घरी आलो. तर असा आजचा आमचा रंगपंचमीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या गोल्डन मेमरीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.